हॅलो नमस्कार, मी इथे मुगाच्या डाळीचा ढोकळा बनवत आहे. तर इथे मी मुगाची डाळ भिजत टाकली होती आणि 2 कप मुगाची डाळ घेतलेली आणि तिला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पेस्ट करताना मी त्याच्यात 2 मिरच्या आणि थोडंसं आलं टाकलेलं होतं आणि त्याने चव छान येते. तर त्याच्यानंतर ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यात मी 1 कप रवा आणि 1 कप दही टाकलेला आहे. त्याच्यामुळे स्पॉन्जिनेस येतो आणि ते सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे एकजीव होईपर्यंत. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. असा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि हे 10 मिनटं ठेवायचं आहे मिश्रण. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत इथे इनो आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. त्याचा कलर बदलला की आपण तेल लावलेल्या ताटामध्ये हे बॅटर ओतायचं आहे आणि ते ओतल्यानंतर ते ताटात सेट करायचं आहे आणि कढईमध्ये पाणी घेऊन त्याच्या स्टँड ठेवून वरती ते ताट झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनटासाठी हे ठेवून द्यायचं आहे गॅसवर. आणि त्याच्यानंतर ढोकळा रेडी होणार आहे. आणि या तुम्ही पण खायला खरोखरच खूप छान झालेला ढोकळा. आणि तुम्ही असा ढोकळा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा ढोकळा कसा वाटला. आणि ह्याच्यासाठी मी तेल बनवलेलं, तर तेलात मी मिरची आणि मोहरी टाकलेली, जास्तीची मोहरी टाकायची आहे आणि ते सर्व बॅटर ह्याच्यावर ढोकळ्यावर टाकायचं आहे आणि कोथिंबीरने गार्निश करायचं आहे. तर ढोकळा तुम्ही पाहू शकता खूप छान झालेला, एकदम कलर पण छान आणि स्पॉन्जी पण झालेला एकदम. आणि चला तर मग मी तुम्हाला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि काळजी घ्या.